कव्हरेज करणारे हे प्रतिनिधी आहेत. सकाळपासूनच सकाळी सात वाजेपासून मतदान केंद्राबाहेर उपस्थित होते, त्यांनी त्या ठिकाणी कव्हरेज केलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने आता महत्त्वाचा अपडेट घेऊन आपल्या गणेश पवार आपल्यासोबत जोडले जात आहेत. गणेश पवार हे कळवण vidhansabha मतदारसंघाचं लाईव्ह कव्हरेज आपल्यासाठी करत आहेत. खऱ्या अर्थाने त्यांच्याशी जोडूया, त्यांच्याशी जाणून घेऊया नेमकी काय परिस्थिती आहे कळवण मतदारसंघाची. पवारजी, काय सांगाल, काय परिस्थिती कळवण मतदारसंघाची आता?
सर, सतराव्या फेरी अखेर नितीन पवार यांनी पुन्हा आघाडी घेतलेली आहे. पाच हजार सहाशे एकोणसत्तर मतांनी नितीन अर्जुन पवार यांनी आघाडी घेतलेली आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये कुठेतरी आता थोडं जल्लोषात जल्लोष निर्माण करण्याचं सामर्थ्य आलेलं आहे आणि कुठेतरी नितीन अर्जुन पवार हे निवडणूक जिंकतील या हेतूने आनंद व्यक्त करत आहेत.
नक्कीच सर, नेमकी कितवी फेरी ही होती, अजून किती फेऱ्या बाकी आहेत आणि काय अंदाज लावला जातोय पुढचा?
आज अजूनही आठ फेऱ्या शिल्लक आहेत आणि आठ फेऱ्यांमध्ये फिफ्टी फिफ्टी मतदान झाल्याचं सांगितलं जात आहे. आता सध्या पाच हजार सहाशे एकोणसत्तर मतांनी नितीन अर्जुन पवार यांनी आघाडी घेतली आहे, परंतु कार्यकर्त्यांमध्ये एक विश्वास आहे की अजूनही आघाडी नितीन भाऊ अजूनही पाच सात हजार मतांनी आघाडी घेतील आणि निवडून येतील असे देखील आशा व्यक्त होत आहेत.
नक्कीच गणेशजी, अपेक्षा करतो की या देखील पुढील ज्या आठ फेरी आहेत त्या त्वरित सर्वात पहिले प्रबंधभूमीच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत जे अपडेट पोहोचतील आणि तुम्ही लवकरात लवकर ते सर्व अपडेट पोहोच कराल ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद पवार सर, पुढील अपडेट घेऊन लवकरच या ही विनंती.
ओके सर, धन्यवाद.
नक्कीच या ठिकाणी आपण बघत आहोत की नाशिक जिल्ह्यातील सर्वात ट्विस्ट देणारा मतदारसंघ ठरला तो कळवण सुरगाणा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये खऱ्या